नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की माझ्या चॅनलला आज एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि प्रतिसादामुळे माझ्या चॅनलला खूप चांगला रिस्पॉन्स तुमच्याकडून मिळतोय, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते, मी धन्यवाद म्हणते. तर तुम्हाला ज्या ज्या वस्तू मोत्याच्या शिकायच्या आहेत माझ्याकडनं त्याच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट टाकत राहा आणि मला ज्या ज्या वस्तू बनवता येतात त्या मी तुम्हाला शिकवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्या सगळ्यांचा व्हेरी डिमांडिंग व्हिडिओ, मोत्याचं पान कसं बनवायचं आहे त्याचा व्हिडिओ. कारण की माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी कमेंटमध्ये सांगितलं होतं की ताई मोत्याचं पान कसं बनवायचं तो व्हिडिओ सांगा. तर आज आपण बघणार आहोत मोत्याचं पान कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ.
आज आपण हे मोत्याचं पान कसं बनवायचं याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर यासाठी काय साहित्य लागतं ते आता आधी आपण बघून घेऊया. यासाठी आपल्याला चार नंबरचे मोती कलरचे मोती, चार नंबरचे हिरव्या कलरचे मोती, आपल्याला सात नंबरची सुई लागणार आहे, तीस नंबरचा किंवा सहा नंबरचा तंगूस धागा आपल्याला लागणार आहे आणि कात्री लागणार आहे. चला तर आता सुरुवात करूया. आता सुईमध्ये मी धागा ओवून घेतलेला आहे. साधारण मी अर्धा मीटर धागा घेतला आहे. आपल्याला टोटल वन मीटर धागा लागणार आहे. तुम्ही दोन वेळेला धागा घेऊ शकता. आता सुरुवात करूया आपण. आधी आपल्याला एक पांढरा मोती घालायचा आहे, त्यानंतर एक हिरवा मोती, परत एक पांढरा मोती आणि परत एक हिरवा मोती. असे आपल्याला पांढरा, हिरवा, पांढरा आणि हिरवा असे चार मोती आपल्याला घालून घ्यायचे. त्यानंतर जो पहिला पांढरा मोती आपण घातलेला आहे त्या पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर हे घट्ट बसावं असं वाटत असेल ना, तुम्ही हा दोरा परत या तीन मोत्यातनं फिरवून परत या पांढऱ्या मोत्यातनं आणला तरीही चालेल. ओके, आता मी काय करते पुढची स्टेप, तर परत आपल्याला धाग्यामध्ये तीन मोती घालून घ्यायचे आहेत, हिरवा, पांढरा आणि हिरवा. आता धाग्यामध्ये मी परत हिरवा, पांढरा आणि हिरवा असे तीन मोती मी धाग्यामध्ये घालून घेतलेले आहे. आता ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघतो आहे पांढऱ्या मोत्यातनं, त्याच मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला परत हा जो हिरवा मोती आहे शेजारचा याच्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि हा जो पांढरा मोती आहे यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये परत हिरवा, पांढरा आणि हिरवा असे तीन मोती घ्यायचे. आता धाग्यामध्ये परत हिरवा, पांढरा आणि हिरवा हे तीन मोती घेतले आहेत. ज्या पांढऱ्या मोत्यातनं धागा बाहेर निघतोय त्याच पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे.
हे बघा, आता या प्रकारे आपलं एक दोन तीन तीन सर्कल हे आधी व्यवस्थित कंप्लीट झाले पाहिजे. आता काय करायचंय तर हा जो हिरवा मोती आहे या हिरव्या मोत्यातनं परत सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. या हिरव्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती आणि एक हिरवा मोती असे तीन मोती घ्यायचे. आता मी धाग्यामध्ये दोन पांढरे मोती आणि एक हिरवा मोती घालून घेतलेला आहे. ज्या हिरव्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघतो आहे त्याच हिरव्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता हा जो मधला पांढरा मोती आहे यातनं पण आपण सुई बाहेर काढून घ्यायची, बरोबर. आता मला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घालायचे. धाग्यामध्ये मी परत एक दोन आणि तीन तीन पांढरे मोती घालून घेणार आहे. एक एक दोन आणि हा तिसरा, असे तीन मोती मी पांढरे घालून घेतले. आता ज्या पांढऱ्या मोत्यातनं आपली आपला धागा बाहेर निघतो आहे त्याच पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेरच्या दिशेने काढून घ्यायची आहे, बरोबर. आता एवढी स्टेप आपली झाली आहे पूर्ण. आता हा जो शेजारी हिरवा मोती दिसतो आहे या हिरव्या मोत्यातनं परत आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. हा जो हिरवा मोती आहे त्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला एक हिरवा मोती आणि दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. हे बघा, धाग्यात मी आता एक हिरवा मोती मोती आणि दोन पांढरे मोती घालून घेतलेले आहे. ज्या हिरव्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघतोय त्याच हिरव्या मोत्यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला कंपॅरिझन दाखवते. आपलं हे एवढं जे पान आहे हे पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला पुढच्या प्रोसेसमध्ये हे जे हिरवे मोती आहेत ते कसे घालायचे ते पुढे बघायचं आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याला हा हिरवा मोती, हा एक पांढरा मोती आणि हा एक पांढरा मोती या तीन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तुम्ही एका वेळेला एका मोत्यातनं काढली तरीही काहीच हरकत नाही. मी एका वेळेला आधी दोन मोत्यातनं काढली सुई, हिरवा आणि पांढरा, आणि त्यानंतर हा जो परत पुढचा पांढरा मोती आहे त्यातनं मी सुई बाहेर काढून घेतेय. आता अजून एक गोष्ट काय करायची आहे की त्याचा पुढचा जो हा पांढरा मोती आहे त्यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची, म्हणजे टोटल आपल्याला चार मोत्यातनं सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन हिरव्या रंगाचे मोती घ्यायचे आहेत. दोन हिरव्या रंगाचे मोती मी घालून घेतलेत धाग्यात.
हे बघा, दोन हिरव्या रंगाचे मोती मी घालून घेतलेत. आता हे जे पहिला पांढरा मोती सोडून द्यायचा आणि दुसरे दुसरा आणि तिसरा हे जे दोन पांढरे मोती आहे त्यातनं आपल्याला सुई एकत्र बाहेर काढून घ्यायची आहे. दुसरा आणि तिसरा लक्षात ठेवा, पंधरा पहिला पा-, पहिला जो पांढरा मोती आहे तो स्किप केलाय मी आणि दुसरा आणि तिसरा यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता हा जो मधला पांढरा मोती आहे त्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे, प-, पै-, अ, मधल्या मोत्यातनं, पांढऱ्या मोत्यातनं. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा, एक हि-, एक हिरवा, त्यानंतर एक पांढरा आणि एक हिरवा असे तीन मोती ॲड करून घ्यायचे आहेत. हे बघा, एक पां-, एक हिरवा, एक पांढरा आणि एक हिरवा असे तीन मोती मी घेतलेत. आता हा जो मधला पांढरा मोती आहे त्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे कसं, इथून आणि इथून पूर्ण हिरवे मोती असले पाहिजे, पण मधली ही जी लाईन आहे ही पांढऱ्या मोत्याचीच असली पाहिजे. ही आपल्याला पांढरीच कंटिन्यू करायची आहे, म्हणून मी मध्ये इथे पांढरा मोती घेतलाय. आता काय करायचंय तर पुढचा पुढचे जे हे दोन पांढरे मोती आहे त्यातनं आपल्याला डायरेक्ट सुई दोन्ही मोत्यातनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे, पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातनं. आणि आपल्याला धाग्यामध्ये दोन हिरवे मोती ॲड करून घ्यायचे आहेत. दोन हिरवे मोती मी धाग्यामध्ये ॲड करून घेतले. आता ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं एका वेळेला आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, ही स्टेप आपली इथे पूर्ण झाली. आता हा पहिला हिरवा मोती याच्यातनं मी सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि आता हे जे दुस-, अ, प-, दुसरा आणि तिसरा हे जे दोन हिरवे मोती आहे त्यातनं पण सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, तीन मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचंय, परत दोन हिरवे मोती ॲड करून घ्यायचे आहेत. दोन हिरवे मोती मी ॲड करून घेतले. आता पहिला हिरवा मोती हा जो आहे तो स्किप करायचा आणि दुसरा आणि तिसरा या दोन हिरव्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता हा मधला जो पांढरा मोती आहे यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता धाग्यामध्ये एक हिरवा, एक पांढरा आणि एक हिरवा असे तीन मोती ॲड करायचे. एक हिरवा, एक पांढरा आणि एक हिरवा. आता हा जो पांढरा मोती आहे ज्यातनं धागा बाहेर निघतोय त्यातनं मी परत सुई बाहेर काढून घेतली. आता परत हे जे पुढचे दोन हिरवे मोती आहेत त्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढून घ्यायची आणि परत धाग्यामध्ये दोन हिरवे मोती ॲड करून घ्यायचे आणि ते दोन हिरव्या मोत्यातनं ही सुई एकत्र बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, ही दुसरी स्टेप आपली इथे पूर्ण झाली. आता आपली जी ही ही करंट लाईन चालू आहे जी आता आपण पूर्ण केली त्या लाईनमधला हा जो पहिला हिरवा नंबरचा मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्या धाग्यामध्ये तीन हिरवे मोती घालून घ्यायचे. एक, दोन, तीन. तीन हिरवे मोती मी धाग्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता ज्या मोत्यातनं, ज्या सिंगल मोत्यातनं आपली आप, आपला धागा बाहेर निघतोय त्याच मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतेय. आता आपल्याला पुढच्या दोन हिरव्या मोत्यातनं धागा बाहेर, सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि धाग्यामध्ये परत दोन हिरवे मोती ॲड करून घ्यायचे. आता परत हे जे दोन हिरवे मोती आहेत त्यातनं आपल्याला एकत्र सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता हा जो पांढरा मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि धाग्यामध्ये एक हिरवा मोती, एक पांढरा मोती आणि एक हिरवा मोती असे तीन मोती ॲड करून घ्यायचेत. आणि हा जो पांढरा मोती आहे ज्यातनं धागा बाहेर निघतोय त्याच मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. हे बघा, आता परत हे जे पुढचे दोन पांढरे हिरवे मोती आहेत या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेणार आहे दोन मोत्यातनं आणि परत धाग्यामध्ये दोन हिरवे मोती ॲड करून घेणार आहे. आणि परत हे जे दोन हिरवे मोती आहे त्यातनं एकाच वेळेला मी सुई बाहेर काढणार आहे. हे बघा, बरोबर. आता हा जो सिंगल मोती उरलेला आहे यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे सिंगल मोत्यातनं या, आणि धाग्यामध्ये तीन हिरवे मोती ॲड करून घ्यायचे. एक, दोन, तीन. आणि हा जो सिंगल मोती आहे त्या एकाच मोत्यातनं मला सुई बाहेर काढायची आहे.
बरोबर. आता आपल्याला ह्या दोन हिरव्या मोत्यातनं परत सुई बाहेरच्या दिशेने काढून घ्यायची आहे पुढची स्टेप करण्यासाठी. आणि हे जे दोन हिरवे मोती आहेत पुढचे परत, म्हणजे हा पहिला सोडून हे पुढचे जे दोन मोती आहेत परत त्या मोत्यातनं परत आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. ही जी, अ, आपली ही जी, अ, स-, सगळ्यात शेवटची हिरवी जी लाईन आहे त्यात, अ, त्यातनं आपण एक, दोन आणि तीन, तीन हिरव्या मोत्यातनं मी, अ, हा झा-, धागा जो आहे तो बाहेर काढून घेतलेला आहे. आता पहिला जो हिरवा मोती आहे तो स्किप करायचा आहे आणि पुढचे जे दोन हिरवे मोती आहे त्यातनं आपल्याला पुढच्या वेळेला सुई बाहेर काढायची आहे. तर आता आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि पहिला हिरवा मोती स्किप करून पुढचे हे जे दोन पांढरे, अ, हिरवे मोती आहेत त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, आता परत काय करायचंय, परत पुढच्या दोन हिरव्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि परत दोन मोती घालून त्या हिरव्या मोत्यातनं आपल्याला परत सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता ह्या दोन मोत दोन हिरव्या मोत्यातनं मी दोन दोन पांढरे मोती मी घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला परत काय करायचंय, हा जो पुढचा पांढरा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. मी एक मी नवीन धागा घेतलाय इथनं, माझा धागा संपल्यामुळे मी इथे नवीन धागा घेतलाय. आता आपल्याला ही पूर्ण एक सिंगल पांढरी पट्टी करायची आहे पा-, पांढऱ्या मोत्याची, त्यामुळे मी आता धाग्यामध्ये तीनही पांढरे मोती घेणार आहे, दोन आणि तीन. धाग्यात मी तीन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत आणि ह्या मधल्या पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता काय करायचंय, तर हे पुढचे जे दोन हिरवे मोती आहे त्यातनं आपल्याला धा-, सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढरे मोती घालून घ्यायचे. आता ज्या, अ, दोन हिरव्या मोत्यातनं आपण, अ, बाहेर काढली आहे सुई, त्याच हिरव्या मोत्यातनं आपल्याला दोन हिरव्या मोत्यातनं आपल्याला सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता परत पुढचे जे दोन हिरवे मोती आहे त्यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि त्यात पण आपल्याला दोन पांढरे मोती घालून घ्यायचे. आता मी या दोन हिरव्या मोत्यातनं दोन पांढरे मोती घालून घेतलेले आहे. आता काय करायचंय, तर हा जो पुढचा पांढरा मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि पुढचे हे जे दोन पांढरे मोती आहेत यातनं पण, म्हणजे टोटल एक, दोन आणि तीन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तीन मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे पांढऱ्या मोत्यातनं. आता आपल्याला धाग्यामध्ये परत दोन हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला परत तीन, अ, हिरव्या लाईन्स करायच्या आहेत.
हे बघा, ह्या ज्या एक, दोन आणि तीन हिरव्या लाईन्स आहेत त्या आपल्याला पुढे खाली कंटिन्यू करायच्या आहेत. त्यामुळे मी धाग्यामध्ये दोन आता हिरवे मोती घालून घेतलेले आहेत आणि हा पहिला जो पांढरा मोती आहे तो स्किप करून ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला एकत्र एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत हे जे पुढचे दोन पांढरे मोती आहेत यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे सुद्धा दोन हिरवे मोती लावून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, आता मी इथे पण दोन हिरवे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधला पांढरा मोती आहे यातनं आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे मधल्या पांढऱ्या मोत्यातनं. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हिरवी लाईन जरी आपली असली तरी मध्ये आपल्याला प्रत्येक वेळेला पांढराच मोती असला पाहिजे. त्यामुळे आपल्याला धाग्यामध्ये एक हिरवा मोती, एक पांढरा मोती आणि एक परत हिरवा मोती असं घालून घ्यायचं आहे. आणि परत हा जो पांढरा मोती आहे ह्याच मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. आता परत काय करायचंय, या दोन पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर वर काढून घ्यायची आहे आणि इथे दोन हिरवे मोती आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. आता इथे या दोन पांढऱ्या मोत्यातनं मी इथे दोन हिरवे मोती जॉईन करून घेतलेले आहे. आता परत पुढचे जे हे दोन पांढरे मोती आहेत त्यातनं आपल्याला सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे. परत आपल्याला धाग्यामध्ये दोन हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत आणि हे जे दोन पांढरे मोती आहेत याच मोत्यातनं आपल्याला एका वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. ही आपली हिरवी लाईन पूर्ण झाली. आता परत काय करायचं आपल्याला, एक, दोन आणि तीन, तीन हिरव्या मोत्यातनं आपल्याला एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. या तीन मोत्यातनं, एक, दोन आणि तीन मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे हिरव्या मोत्यातनं. आता आपल्याला हा जो पहिला मोती आहे हिरवा तो स्किप करायचा आहे आणि ह्या ज्या दोन हिरव्या मोती आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. त्याआधी आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे, दोन हिरवे मोती, दोन हिरवे मोती आपल्याला आधी ॲड करून घ्यायचे आहेत. दोन हिरवे मोती मी ॲड करून घेतले. पहिला मोती स्किप करायचा आणि हे जे दुसरा आणि तिसरा हिरवा मोती आहे त्यातनं एकाच वेळेला आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता परत काय करायचंय, परत हे जे पुढचे दोन हिरवे मोती आहेत त्यातनं आपल्याला सुई परत काय करायची आहे, बाहेर काढायची आहे एका वेळेला दोन हिरव्या मोत्यातनं. परत आपल्याला धाग्यामध्ये दोन हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत आणि परत त्याच दोन हिरव्या मोत्यातनं आपल्याला सुई एका वेळेला बाहेर काढून घ्यायची आहे.
आता हा जो सिंगल पांढरा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धाग्यामध्ये आपल्याला हिरवा, पांढरा आणि हिरवा तीन मोती घ्यायचे आहेत. हिरवा, पांढरा आणि हिरवा असे तीन मोती घेतलेत मी आणि ते ह्या पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला एक पांढऱ्या एका सिंगल मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे जे पुढचे दोन हिरवे मोती आहेत त्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धाग्यामध्ये दोन हिरवे मोती घ्यायचे आहेत आणि ह्या दोन मोत्यातनं बाहेर काढून घ्यायचे. आता माझे इथली स्टेप झाली पूर्ण. आता परत पुढे इथे दोन जे हिरवे मोती आहेत पुढचे, या पुढच्या दोन हिरव्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला परत दोन हिरवे मोती ॲड करून घ्यायचे आहेत. आणि हे जे दोन हिरवे मोती आहेत ज्यातनं आपण सुई काढली त्याच हिरव्या मोत्यातनं आपण परत सुई बाहेर काढून घेणार आहे. ही आपली दुसरी लाईन इथे पूर्ण झालेली आहे. आता हा जो सिंगल मोती आहे या सिंगल हिरव्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. लक्षात घ्या, मी या एकाच सिंगल हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला तीन हिरव्या मोती घालून घ्यायचे आहेत, दोन आणि हे तीन. तीन हिरवे मोती धाग्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि हा जो सिंगल हिरवा मोती आहे त्याच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता परत ह्या दोन हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, इथे परत दोन हिरवे मोती जॉईन करायचे. परत पुढच्या ह्या दोन हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, इथे पण परत दोन हिरवे मोती जॉईन करायचे. तुम्ही इत-, इत-, इथली स्टेप पूर्ण करत या, मी तुम्हाला पुढची स्टेप सांगते. आता मी ही जी हिरवी लाईन आहे ही पूर्ण करून घेतलेली आहे. आता हा जो मधला पांढरा मोती आहे या एका सिंगल मोत्यातनं आपल्याला सुई आधी बाहेर काढून घ्यायची आहे आणि धाग्यामध्ये आपल्याला एक हिरवा मोती, त्यानंतर एक पांढरा मोती आणि परत एक हिरवा मोती असे तीन मोती आपल्याला घालून घ्यायचे आणि हा जो मधला सिंगल मोती आहे पांढरा त्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची, बरोबर. आता परत काय करायचंय, हे जे दोन हिरवे मोती आहे पुढचे त्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली या दोन हिरव्या मोत्यातनं. परत इथे दोन हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत, या मोत्यातनं पण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये ह्या दोन मोत्यातनं पुढे सुई बाहेर काढायची आणि इथे सुद्धा दोन हिरवे मोती जॉईन करून घ्यायचे. हे इथपर्यंत तुम्ही करून घ्या.
आता मी ही पुढची जी इथपर्यंत जी लाईन आहे म्हणजे ह्या दोन हिरव्या मोत्यातनं मी दोन हिरवे मोती घालून घेतले आहेत आणि पुढच्या ह्या दोन हिरव्या मोत्यातनं हे दोन हिरवे मोती घालून घेतलेले आहेत. आता हा जो सिंगल ह्या दुसऱ्या लाईनमधला हा जो एक सिंगल हिरवा मोती राहतोय या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि धाग्यामध्ये आपल्याला तीन हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन हिरवे मोती घालून घेतले आणि त्या एका सिंगल मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, बरोबर. आता काय करायचंय आपल्याला पुढच्या स्टेपला, तर एक, दोन या दोन हिरव्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. या दोन हिरव्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊयात. आता परत काय करायचंय, हा पहिला हिरवा मोती सोडून द्यायचा, या परत पुढच्या दोन हिरव्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती ॲड करून घ्यायचे आहेत. आणि हे जे पहिला मोती सोडून हे जे दु-, प-, दुसरा आणि तिसरा दो-, दोन जे हिरवे मोती आहेत त्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. या प्रकारे तुम्हाला इथे पूर्ण इथपर्यंत तुम्हाला इथे ही पांढऱ्या मोत्यांची लाईन कंप्लीट करायची आहे. त्यासाठी कसं करावं लागेल आपल्याला, तर हे परत पुढचे जे दोन पांढरे, अ, हिरवे मोती आहे त्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची, इथे दोन हिरवे मोती, अ, पांढरे मोती घालायचे, इथे ही ला-, अ, आणि परत पुढच्या ह्या दोन हिरव्या मोत्यांवर जायचं, परत इथे दोन पांढरे मोती घालून इथल, इथलं हे कर-, कंप्लीट करून घ्यायचं. आता इथपर्यंत तुम्ही कंप्लीट करून घ्या. आता, अ, मी ही इथली ही जी पांढरी लाईन आहे पूर्ण ही करून घेतलेली आहे. आता हा जो सिंगल पांढरा मोती आपला आहे या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. धाग्यामध्ये आपल्याला तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत, एक, दोन आणि तीन. तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आणि त्या सिंगल एका पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. आता काय करायचं, या पुढच्या परत दोन मोत्यातनं हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, इथे परत दोन पांढरे मोती घ्यायचे आणि ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत सेम स्टेप इथे पण रिपीट करायची आणि इथे पण रिपीट करायची. याप्रमाणे ही जशी लाईन आपण पूर्ण केली आहे तशी ही पण लाईन पूर्ण करायची.
आता या शेवटच्या दोन या हिरव्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. ही आपली एकदम शेवटची स्टेप आहे. दोन पांढरे मोती मी घालून घेतले आहेत आणि या दोन मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता इथे तुम्ही काय करायचं आहे तर इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारण्यासाठी आपण असं बाहेर काढून घेतलं धागा, या मधल्या गोलातनं आपण सुई बाहेर काढून घ्यायची, म्हणजे इथे व्यवस्थित गाठ बसते आणि गाठ मारली आहे मी इथे. कात्रीने धागा कट करून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपली हे जे मोत्याचं पान आहे हे बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्हाला जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.